आवाज baglanचा, सदैव जनतेसोबत.
एका लग्न सोहळ्यात फटाक्यामुळे मोठी आग लागली आहे. या आगीमध्ये एक कार आणि जनावरांचा लाखो रुपयांचा चारा जळून खाक झालाय. चांदवड तालुक्यातील पिंपळगाव ढाबळी येथे एका शेतामध्ये लग्न सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. वरात, ढोल ताशांचा गजर आणि आनंदी वातावरणामध्ये लग्न सोहळा सुरू होता. मात्र आनंदाच्या भरात फटाक्यांची आतिषबाजी सुरू असताना एका फटाक्याची ठिणगी शेजारी असलेल्या चाऱ्यावर पडली. वाळलेल्या गवतानं झटपट पेट घेतला आणि आगीनं उग्र रूप धारण करत ही हवेमुळे आग वेगानं पसरली आणि शेजारी उभी असलेली चारचाकी कार काही क्षणातच आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. तसेच जनावरांसाठी साठवलेला लाखो रुपयांचा चाराही जळून खाक झालाय. या घटनेमुळे लग्न सोहळ्यात एकच गोंधळ उडालाय. आगीची माहिती मिळताच आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरनं पाणी आणून मोठ्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवलंय. मात्र तोपर्यंत कार आणि चाऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं.